अनेकांना डोक्यामध्ये इच्छापत्र ही एक संकल्पना बऱ्यापैकी आता हळूहळू रुजली. विल म्हणजे इच्छापत्र. लिव्हींग विल हा एक नवीन कन्सेप्ट आलेला आहे आणि तो आपल्याकडे कोर्टाने एक्सेप्ट केलेला आहे. म्हणजे आपल्याकडे कोर्टामध्ये त्या करता पी I L टाकून या संदर्भातला एक डायरेक्शन्स घेण्यात आलं आणि कोर्टाने ते मान्य केलेलं आहे. त्यामुळे लिव्हिंग लिव्हींग विल म्हणजे काय? पहिली गोष्ट म्हणजे मी माझा जीव कधी संपवायचा चा अधिकार आता लिव्हिंग विलमध्ये लिहितो. त्यात तुम्ही तुमची प्रॉपर्टी बिपर्टी काही लिहित नाही, ते सगळं विलमध्ये असतं. लिव्हिंग विलमध्ये खास करून ज्यावेळेला आपण हॉस्पिटलाइज होतो, बाय डिफॉल्ट डॉक्टरांना एका पोझिशनला तुम्हाला व्हेंटिलेटरवरती टाकावं लागतं आणि व्हेंटिलेटरवर टाकल्यानंतर व्हेंटिलेटर बंद करायचा अधिकार डॉक्टरकडे नसतो. त्यांची टेक्निकल अडचण असते की त्यांच्या शास्त्रामध्ये लिहिलेले आहे की तुम्ही पेशंट जिवंत असताना ऑफ करता येत नाही आणि अडचण अशी असते की त्यांना माहिती असतं की तो व्हेजिटेटिव्ह स्टेटमध्ये म्हणजे तो ऑलरेडी ब्रेन डेड आहे. तो ब्रेन डेड आहे, त्याला आपण कृत्रिमरित्या श्वासोश्वास चालू ठेवलेला आहे आणि फक्त जिवंत ठेवलेला आहे. आणि मग अनेक जण बोंब मारतात की अरे यार हॉस्पिटल लुटतंय आणि व्हेंटिलेटरवरती महिना महिना ठेवतात आणि लाखोंची बिलं केली आणि माणूस गेला. पण ती एक त्यांची टेक्निकल अडचण असते की ऑफ कसं करायचं, कारण ज्या व्यक्तीचं ऑफ करायचं असतं त्याची परवानगी लागेल, तो तो ऑलरेडी व्हेंटिलेटरवर असतो, त्या बहुतेक वेळा तो ब्रेन डेड अवस्थेत असतो, त्याला काहीच बोलता येत नाही, काही नाही काही नाही. मग अशा वेळेला जर लिव्हींग विल जर करून ठेवलेलं असेल तर त्या लिव्हिंग विलमध्ये बेसिकली तुम्ही त्यात डायरेक्शन देऊ शकता की मला व्हेंटिलेटरवर जर टाकायची पाळी आली तर तीन दिवस माझ्यावरती जास्तीत जास्त व्हेंटिलेटरवरती प्रयत्न करावा आणि त्यानंतर मला व्हेंटिलेटरवरती ठेवावं का काढावं याचा निर्णय मी माझ्या बायकोकडे देत आहे. तो मी I am giving a power to her की ती निर्णय घेईल माझा ठेवायचा का नाही ठेवायचा याच्यावरती. ही गोष्ट म्हणजे मी जर त्यातनं बाहेर येणार नसेल तर कृपा करून मला शांतपणे या जगातनं जाऊ द्या आणि हा निर्णय मी माझ्या बायकोला किंवा माझ्या मुलाला देते. That is a living will. हे ज्यावेळेला तुम्ही लिव्हींग विल करता, वकिलाच्या मार्फत नॉर्मली करता, नोटरीच्या समोर ते नोटराईज करायचं असतं. हा एक बेसिक त्याच्यातला भाग आहे, कारण का त्यात बाकी काही नसतं, नोटरीच्या समोर करायचं आणि त्याची कॉपी ज्या माणसाला तुम्ही अधिकार देता त्याच्याकडे द्यायची आणि अजून एक कॉपी ही शासनाने एक नियुक्त केलेले अधिकारी त्यांच्याकडे द्यायची. तो शासनाचा नियुक्त अधिकारी बाजूला ठेवा, पण तुम्ही ज्याला देता अथॉरिटी त्याच्याकडे तर देऊन ठेवा. ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये आपण ॲडमिट होतो, सिरियस आहे, ॲडमिट करताना ती लिव्हिंग विलची एक कॉपी तिकडे तुम्ही सबमिट करून ठेवायची हॉस्पिटलला. आणि मग जर दुर्दैवाने तुम्ही तुमची पोझिशन व्हेंटिलेटरवर टाकायची आधी त्या व्यक्तीला आणि त्या व्यक्तीने तुम्हाला अधिकार दिलाय, तर तुम्ही डॉक्टरांना सांगू शकता की साहेब जे काय आहे ना ते आम्हाला त्याला वाचवायचं, he should be वेल, पण जर खरंच तो हाताच्या बाहेर आहे, म्हणजे नाही वाचू शकत या अवस्थेत आहे, ठीक आहे, तर तीन दिवसानंतर we will take a decision. तीन दिवसानंतर डॉक्टरांच्या तीन जणांचं पॅनल असतं. तुम्ही जर म्हणालात की याची पोझिशन मला सांगा ॲक्च्युअलमध्ये काय, तर ते त्यांच्यावरती जबाबदारी ते सांगणं की ते he is in vegetative state की नाही, तो नाही वाचू शकत, तर तुम्ही त्या लिव्हिंग विलचा वापर करून त्यांना ती सांगू शकता की सेकंड ओपिनियन घ्या. तीन जणांचा अजून एक डॉक्टरचं पॅनल येतं, ते चेक करतं and then he can be put off from the ventilator. मग या ह्याच्यात हॉस्पिटल अत्यंत सुरक्षित राहतं, कारण यात पेशंटचे कुठलेही नातेवाईक त्यांच्याकडे बोट दाखवू शकत नाही. पेशंटचा जो नातेवाईक ज्याच्याकडे अधिकार असतो त्याच्यावरती कोणी आरोप करत नाही, त्याला पैसे वाचवायचे म्हणून या माणसाला त्यांनी म्हणलं काय का पैसे काय एवढे काय झाडाला लागले, करायचा होता ना प्रयत्न, पण त्या माणसाचीच इच्छा होती, त्या माणसाची इच्छा होती, त्याकरता त्यांनी लिव्हिंग will केलं. आणि living will is a very crucial. तुम्ही व्हेंटिलेटरचं मी बोललो त्याच्या पलीकडे जाऊन शकतो. मला डायलिसिसवरती टाकायची पाळी आली तर डायलिसिस नको, मला शांत वाट, इथपर्यंत तुम्ही लिहू शकता. मला असं वाटतं की लिव्हिंग will हे प्रत्येकाने चाळीशीच्या पुढच्या प्रत्येकाने करून आपल्या नियर अँड डिअरच्या माणसाकडे देऊन ठेवा. साधारणतः हजार दीड हजार रुपयेच खर्च येतो, पण तो तुमच्या कैक लाखांच्या संदर्भात आणि मानसिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या सोडून द्या, पण ती एक जी नंतर दोन पार्ट होतात, नातेवाईकांमध्ये पण दोन पार्ट होतात. एक म्हणतो की नाही काही झालं तरी वाचवा, किती खर्च झाला तरी झाले, आणि एक जण असं म्हणतो की बी प्रॅक्टिकल. आणि बी प्रॅक्टिकल म्हणणाऱ्याची अवस्था बिकट असते, कारण त्याचा व्हॉइस असतो छोटा, आणि जे म्हणतात काय झालं तरी वाचवा, पण ते होत नाही, वाचलेला नसतो, तो गेलेला असतो. We have to be sure enough. मला वाटतं लिव्हिंग विलवरती मी माहिती दिली.
जबरदस्त माहिती.